कारवाई केली.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य. पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करायची. पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
पाऊस खूप झाला.
मागे काय झालं त्याच्या खोलात जाण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटतं.
पाऊस खूप झाला. पाऊस
राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे.
पुढचं कसं नियोजन असणार आहे?
हा, आज जरा काल जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास दडी मारलेली होती, तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय मला काल आणि आज. आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगला मिळेल असं मला वाटतं.
जळगावात एक बॅनर धडकतं, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला अन्याय असं बोललं जात आहे. मंत्रिपद अद्यापही मिळालं नसल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर लावला.
तर ते मला नाही सांगता येणार, ते त्या पक्षाचे नेते बघू शकतात, ते पक्षाचे नेते निर्णय घेतील, तो का ते काम माझं नाही.
अनिल पाटील.
तर आता क्रीडा क्षेत्र आहे आपल्याकडे, आता क्रीडा क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत, कशा सोडवण्याचा प्रयत्न?
करू आपण त्याही संदर्भात मार्गदर्शन.
नवीन इनिंग कशी असणार आहे तुमची नवीन इनिंग?
जोरदार असेल पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कारवाई केली.
आता रात गई बात गई, प्रत्येक गोष्टीचं मागे उकरून काढण्यामध्ये माणसाचं आयुष्य. पुढे चला ना, पुढे बघू, पुढे काही विषय असतील त्याच्यावर चर्चा करायची. पुढे पुढे लोकांना कसा आपल्याला न्याय देता येईल त्या संदर्भात बोलू.
पाऊस खूप झाला.
मागे काय झालं त्याच्या खोलात जाण्याची काही आवश्यकता आहे असं मला वाटतं.
पाऊस खूप झाला. पाऊस
राज्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झालेला आहे.
पुढचं कसं नियोजन असणार आहे?
हा, आज जरा काल जळगावमध्ये एक महिन्याभरापासून पावसाने जवळपास दडी मारलेली होती, तर काल बऱ्यापैकी पाऊस झालेला दिसतोय मला काल आणि आज. आणखी कदाचित एक दोन दिवसात पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना दिलासा चांगला मिळेल असं मला वाटतं.
जळगावात एक बॅनर धडकतं, त्यामध्ये उत्तर महाराष्ट्राला अन्याय असं बोललं जात आहे. मंत्रिपद अद्यापही मिळालं नसल्यामुळं अनेक कार्यकर्त्यांनी बॅनर लावला.
तर ते मला नाही सांगता येणार, ते त्या पक्षाचे नेते बघू शकतात, ते पक्षाचे नेते निर्णय घेतील, तो का ते काम माझं नाही.
अनिल पाटील.
तर आता क्रीडा क्षेत्र आहे आपल्याकडे, आता क्रीडा क्षेत्रातल्या अनेक अडचणी आहेत, कशा सोडवण्याचा प्रयत्न?
करू आपण त्याही संदर्भात मार्गदर्शन.
नवीन इनिंग कशी असणार आहे तुमची नवीन इनिंग?
जोरदार असेल पाहिजे.